सांगायची. मला थोडस जरा थोडं मी डोकं खाजवल्यानंतर थोडं असं सापडलं, मराठी व्याकरणामध्ये दोन वचन सापडली. किती? दोन. एक वचन आणि अनेक वचन, त्याला बहुवचन. पण संस्कृत व्याकरणामध्ये मात्र याच्यापेक्षा एक आगाव सापडलं. किती आहेत? एक वचन, द्विवचन आणि बहुवचन. मला असं वाटलं की मग या वचनाच्या आधारे आपल्याला या अभंगामध्ये जाता प्रवेश करता येतोय का, या अभंगाला याच्यामध्ये बसवता येतोय का? थोडं डोकं लावल्यानंतर असं लक्षात आलं की या जगामध्ये जो जो मनुष्य आपल्या उत्कर्षासाठी प्रयत्न करतोय ना, मुळामध्ये या जगाच्या या प्रत्येकाच्या उत्कर्षासाठी या जगामध्ये तळमळ करणारे वर्ग तीन आहेत. एक आहे श्रुती माता अर्थात वेद, दुसरा आहे त्याला म्हणतात भगवंत, आणि तिसरे त्याला म्हणतात संत. विठाला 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 विठाला. अहिता पासोनी काढिती, हित देवोनी वाढविती, नाही श्रुती परती माऊली जगा. तळमळ अहितापासून काढिती. बर, या श्रुती मातेला अर्थात वेदाला भगवान परमात्म्याने बाप सुद्धा म्हटलेलं आहे. बाप आहे की नाही? म्हटलं की नाही बाप? बाप म्हटलं की नाही? अर्जुन भक्तराज अर्जुनाला भगवान परमात्मा सांगतायत, अर्जुना ज्याला आत्महित करायचंय, ज्याला आत्महित कल्याण साधायचंय, त्याने वेदाने सांगितलेला निरोप काना आड टाकू नये. म्हणजे काय करावं? ते वेद जसं सांगतोय तसं ऐकलं पाहिजे. का? तो जगाचा बाप आहे. या कारणे पै बापा जयाती आपुली कृपा तेने वेदाची या निरूपण कीजे. त्याने वेदाची या निरोपा, जो वेद निरोप देतो ना तो त्याने कानाआड टाकू नये, कारण तो कोण आहे? आई आणि बापी आहे. बरं, त्याच्याकडे बाकीचं काही कमी आहे का? त्याच्याकडे बाकीचं वैभव पाहिलं तरी ते सुद्धा भरपूर आहे की हो. मी बोलत नाही हो. वेद संपन्न बहुठाई परिकृपण ऐसान नाही तो कानी लागला तीही वर्णाच्या. है की नाही? संपन्न आहे इथपर्यंत बरोबर आहे, पण महाराजांनी सांगितलं काय आहे त्याच्याकडे थोडीशी न्यूनता सापडली. कुठली? तो कानी लागला तीही वर्णाच्या. आणि दुसरी गोष्ट, तो कसा आहे? कंजूस. म्हणजे कसा? चिक्कू.
कळलं का तुम्हाला? नाही? गुरुवर्य वैद्य बाबा सांगायचे मक्खी चूस. मक्खी चूस कळलं का तुम्हाला? कशाला म्हणायचं मक्खी चूस? बाबा सांगायचे जेवायला जर एखादा मक्खी चूस बसला आणि जर तुम्ही जर का तूप वाढलं, त्या तुपात जर माशी पडली तर ती माशी उचलून असा दोन बोटात धरतो आणि तिच्याकडे पाहतो, मोह त्याला आवरत नाही, म्हणतो अरे रे किती तूप वायाला चाललं. मग काय करतो, टाकतो का नाही, मग चोखतो आणि पुन्हा पाहतो काही राहिलं की काय. हा, अरे ती काय म्हैस बीश आहे का आता काही राहिला? मजवर कृपा बहुतांची, लाडकिले कमी संताची, ओ लाडकिले कमी संतांची, लाडकिले कमी संतांची, ओ लाडकिले कमी संतांची. आता कसं मस्त जमलं का नाही? हा, जरा टाळी वाजवा. तिकडं बाकीच्या ठिकाणी काय टाळ्या वाजून उपयोग नाही राहत, इथं खरं खरं सांगतो किती सुंदर तुम्ही म्हणता. काय तुम्ही काय माझ्याकडे क्लास लावलाय का मी तुमचे क्लास घेतले? या आवाजाचा उपयोग चांगल्या पद्धतीने करा. तुम्हाला भगवान परमात्म्याने उपजता किती सुंदर आवाज दिलाय. आणि तुम्हाला सांगू याची ताकद अशी आहे, गायनाची रंगी शक्ती अद्भुत हे अंगी, हे तो देणे तुमचे देवा घ्यावी अखंडित सेवा. महाराज भगवान परमात्म्याची देण जन्मता तुम्हाला प्राप्त झाली आणि म्हणून बाकीचं ते झिंगाट म्हणण्यापेक्षा हे म्हणा विठाला विठाला. आम्हाला म्हणायचं असल्यावरती आम्ही कसं म्हणू, एवढं सोपं आहे का? असं सोपं म्हणू का आम्ही? आमचं वेगळं आहे. हा? लाडकिले कमी संतांची, मजवरी कृपा बहुतांची. आपलं म्हणजे काय की नाही? बहुत मला हे सांगायचंय, कृपा आहे ती, पण कुणाची कुणा
कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझी पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता,
बंधू चुलता,
कृष्ण माझा चुलता, कृष्ण कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारू, कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारू.
कितीतरी प्रमाण आहेत. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ. हे असं म्हणलं की तुम्हाला लय उत्साह आहे, मला माहिती आहे. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, दुसरं अजून काय? हा, विठ्ठल बाप माय चुलता, विठ्ठल भगिनी आणि
भ्राता,
सगळे नाते. विठ्ठल बाप आहे, आई आहे, माय आहे, सगळं आहे. बरं त्याच्याकडे काही कमतरता आहे का? नाही हो. मग तो या ब्रह्मांडाचा धनी आहे. ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, हा? ब्रह्मांडाचा धनी तुझी या सत्तेनी वेदासी बोलणे, तुझी या सत्ती सूर्यासी चालणे, सूर्यासी चालणे तुझी बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ. सगळं आहे का त्याच्याकडे? हे सगळं असताना तळमळ नाही का? त्याच्यासारखा कृपावन सुद्धा कोणी नाही. बहु यशोदामाई काय बोलतात नाटामध्ये लिहिलं तुकोबारायांनी, माझा तव खुंटला उपाव. ऐका नाही, माझा आता जे काही उपाय होते ते उपाय आता खुंटलेले आहेत. आता तुला काय करायचं ते कर. आणि एकदा शरण आल्या मग बांधून घेतलं. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला.
कृपेला एवढं महत्व आहे. भगवान परमात्म्याची आई जरी असली आणि तिच्यावर जर कृपा नसेल ना तर महाराज भगवान परमात्मा बर का तिला सुद्धा हतबल व्हावं लागतं. मग आपण तर की झाडकी पती आहोत, आपण तर काहीच नाही, आहे की नाही? आपण त्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करत आहोत. मग महाराज कृपा एवढी श्रेष्ठ आहे, एवढी श्रेष्ठ आहे, तर मग ती असावी कुणाची? आता कुणाची असावी? कुणाची असावी का? संत वाङ्मयामध्ये असेही प्रमाण आम्हाला सापडतं. काय सापडलं? मला तर सापडलं शोधत असताना असं एक प्रमाण सापडलं. हा, माता भगिनी तुम्ही माझ्या पाठीमागं म्हणायचं, असं सापडलं की कृपा नेमकी कुणाची समजावी? जर कृपेने जीवन परमार्थ सफल होतोय तर नेमकी कृपा कुणाची आहे? कारण लाडकीले कमी संताची, हो लाडकीले कमी संताची, मजवर कृपा बहुतांची. मागच्या म्हणत नाहीत, खरंच म्हणत नाहीत. आता मी लक्ष दिलं बरं का. तुम्हाला वेळेत 9ला कीर्तन संपवा वाटतंय ना? वाढवायचे, 10 वाजवायचे. सर्वांनी म्हणायचंय. मी काही तुम्हाला भावगीत म्हणायला सांगितलं नाही, मी काही तुम्हाला कुठलं गाणं गाणे.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.